पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातल्यात असं सांगितलंय, कारण ऑगस्ट पर्यंत निवडणुका लगेच सुरू होतील, कारण एक महिन्यात त्यांनी नोटिफिकेशन काढून सांगितलं, इलेक्शन पावसाळ्यात इलेक्शन होऊ शकतात. म्हणजे त्याच्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका हे 2-3 महिन्यामध्ये, 2 महिन्यात होऊ शकतात असं आहे सुप्रीम कोर्टच्या निर्णयाप्रमाणे. सुप्रीम कोर्टच्या निर्णयाप्रमाणे तसं असेल तर आता जागृत होऊन आपल्या आपल्या गावं सांभाळणं, भाग सांभाळणं, माणसं सांभाळणं हे सगळं काम करावं लागेल. मतभेद आपसातले मिटवावं लागतील, एक संघटित व्हावं लागेल. नाही तर गावगाव तुमच्या विरोधातला गट म्हणून आता तुम्हाला खाली पाहायची वेळ येईल, अशी अवस्था आहे. तुम्ही किती संघटितपणे काम करतात याला महत्व आहे. संघटित राहिले, वाद मिटून राहिले तर तुमचं वर्चस्व गावावर राहील, नाही तर ते सुद्धा जाईल. हे सुद्धा तुम्हाला स्पष्टपणे या निमित्तानं मी सांगतो आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.